Three, two, one, go.
Cheers.
नमस्कार, माझं नाव रश्मी दहीहंडे. आज या स्पर्धेमध्ये मी अ, महाराष्ट्राची स्पर्धा आहे, महाराष्ट्राची किचन क्वीन म्हणून, तर मी वडापावला ट्विस्ट देऊन असा स्टफ वडापाव इथे जजेस समोर घेऊन आली होती आणि जजेसला तो फार आवडला. आता बघूयात पुढे काय होतं ते, पुढल्या फेरीत जाऊ की नाही. बाकी जजेस खूप छान आहेत आणि आज स्पर्धा खूप टफ होती, तर बघूया. आणि सगळ्यांनी खूप उत्तम उत्तम पदार्थ बनवून आणले होते, खूप मजा आली.
भरपूर वडापाव वेगळं पण काय याच्यामध्ये?
वेगळे पण असं की आपण नेहमी वडापाव पाव मध्ये वडा टाकतो, मी पावामध्ये स्टफ करूनच तो घेऊन आले होते आणि त्याला काहीतरी नाविन्य रूप एक दिलेलं आहे, तर जजेसला ते आवडेल असं वाटतंय मला.
अ, याच्या आधी तुम्ही कुठं पार्टिसिपेट केला आणि इथं कसं वाटतंय?
इथे येऊन खूप छान वाटतंय. बऱ्याच ठिकाणी पार्टिसिपेट करतो, पण एक खूप छान वाटलं, इथे जजेसने आम्हाला प्रश्न उत्तरं विचारली आमच्यासमोर. असं नाही की तुम्ही तिकडे जा आणि आम्ही जजिंग करतो. त्यांनी आम्हाला काय आवडलं तेही सांगितलं, काय त्यांना त्याच्यात खामिया वाटल्या त्याही त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याने आमचा कॉन्फिडन्स पण वाढला आणि पुढे आम्ही अजून काय काय शिकू शकतो आणि काय नवीन करू शकतो हे आम्हाला त्यातनं कळालं.
हेलो, मेरा नाम पूजा सिंह है और मैंने दही कबाब बनाया था और मुझे कुछ नया मतलब क्रिएट करने का बहुत शौक है, तो मैं कुछ नया घर पे भी हमेशा ट्राई करती रहती हूँ, कुछ अलग.
कहाँ से आए?
वालूज.
हमें इससे पहले कौन कौन से कॉम्पिटिशन में भाग लिया?
नहीं, ये ये मेरा फर्स्ट.
ये पहली बार है, कैसा लगा?
मुझे जब मैं आई तो मुझे थोड़ा अजीब लगा, बट मैं पाँच मिनट बैठी, उसके बाद मुझे ऐसा लगा ही नहीं कि मैं फर्स्ट टाइम यहाँ पे आई. मुझे बहुत अच्छा लग रहा था.
आपको रिस्पॉन्स कैसे मिला है, रिस्पॉन्स?
बहुत अच्छा आया.
तुमचं नाव सांगा.
हा, मी ज्योती राजेंद्र बोपडे, मी बीडवरून आलेली आहे आणि माझी रेसिपी होती बाजरीचा पौष्टिक खिचडा.
कसं वाटलं तुमची रेसिपी? याच्या आधी कुठे तुम्ही सहभाग घेतलेला होता आणि तिथे येऊन कसं वाटलं?
याच्या आधी मी झी मराठीवर प्रेझेंट केलेलं आहे माझं महाराष्ट्राची किचन क्वीन मध्ये. अ, इथे येऊन खूप छान वाटलं. जजेस खूप छान आहेत, छान अप्रिसिएट करतायत पदार्थांना. प्रत्येक पदार्थाला ते म्हणजे अ, सांगतायत कसा झाला, काय झाला. अ, जे रिस्पॉन्स खूप छान आहे.
रिस्पॉन्स कसा मिळाला?
म्हणजे जजेस आधी जे टेन्शन आलं होतं ते टेन्शन नंतर कमी झालं.
काय टेन्शन?
ते जजेस कोण असेल, काय बोललं जाईल, शेवटी स्पर्धा म्हटली की टेन्शन येतच ना.
पण आता कसं वाटतं?
आता रिलॅक्स वाटतंय जजेसकडे बघून, म्हणजे त्यांचं रिलॅक्स वाटतंय त्यांचं म्हणजे बोलणं.
पुढे म्हणजे जर सहभाग घ्यायचा असेल तर म्हणजे जे धडपड राहणार ते राहणार.
नक्कीच <laughs> याच्या पुढे सहभाग.
ठीक.
ओके, माझं नाव रुपाली अमोल बाठिया.
काय रेसिपी काय?
माझे होते आज अ, बाजरी आणि ज्वारीच्या भाकरीचे टाकोज, पण पिठलं भाकरी अ, टाकोज विथ ठेचा असं माझं कॉम्बिनेशन होतं. पुरणपोळी ट्रेसलेसेस केलेलं होतं आणि गुळ पाणी त्याच्यासोबत सर्व केलं होतं.
तुम्ही जे आज बाजरीच्या भाकरी केलं, अं, त्यांना पण खूप आवडलं, काय सांगेल?
काय?
ते तुम्ही जे कॉम्पिटिशन केलं होतं ते टीचरला पण आवडलं, त्यांनी पण टेस्ट केली, काय सांगाल?
मला खूप छान वाटलं की त्यांना माझी डिश आवडली आणि म्हणजे मस्तच की आपल्या महाराष्ट्राचा जो एक मेन पदार्थ आहे आणि सगळ्यांना असं महाराष्ट्र म्हटलं की पिठलं भाकरी असा पहिला हे येतो आणि त्याला आपण एका इंटरनॅशनल लेवलवर नेऊन सोडलं याचा मला आनंद वाटला.
का महाराष्ट्रात तुम्हाला हे करावं वाटलं? भरपूर कोणी चायनीज बनवलं, कोणी वेगळं बनवलं. काय याच्यामध्ये?
नाही, मला आपली महाराष्ट्रीयन संस्कृती ही दी बेस्टच आहे आणि मग अ, त्याला आपण अ, अ, मर्यादित ठे- न ठेवता आपण जर त्याला अ, म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेलो तर कायच प्रॉब्लेम आहे.
काय नाव तुमचं?
आपलं नाव सांगा.
नाव?
हॅलो सर, माझं नाव अंकिता धैर्यशील वाघ. मी छत्रपती संभाजीनगरचीच आहे.
अं, काय आज वेगळं पण वाटलं तुम्हाला आणि कसं तुम्ही
मी फर्स्ट टाइम कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट होतीये. कुकिंगची आवड मला फार आहे. मी अगदी फिफ्थ मध्ये असल्यापासून पुरणपोळी, चपाती शिकली, भाकरी चुलीवरती शिकली आहे. माझ्या मम्मीनी, आत्यानी एफर्ट्स घेतले आणि पुढं मी लग्न झाल्यानंतर सासरी आले, इथं पण बऱ्याच नवीन गोष्टी शिकले. अगदी अ, Punjabi, South Indian, Asian, Chinese आणि महाराष्ट्रीयन तर ऑफकोर्स छान येते मला. आज मी फर्स्ट टाइम आले कॉम्पिटिशनला. मला रात्री काल साडेआठला समजलं की आज कॉम्पिटिशन्स आहेत. तर अम, आमच्या घरी आज पितृ पंधरवडा आहे, तर त्याचा कार्यक्रम होता, तर ते करून मी माझी डिश करून मी आज आली आहे. जजेसला पण आवडली आहे. छान होईल अशी आशा करते. येस, एवढंच.
तर मी संभाजीनगरची आहे आणि मी आज चीज केक बनवला होता, नोबेक चीज केक. ही माझ आमचं स्वतःचं स्टार्टअप आहे, बिझनेस आहे चीज केकचा. तर मी त्याला रिप्रेझेंट करण्यासाठी बनवला होता आणि माझं माझं खूप पॅशन आहे, अ, आवड आहे मला बनवण्याची आणि मला आवडतं की मास्टर शेफ स्टाईल मी प्रेझेंटेशन करावं वगैरे. तर मी या इथे एक संधी मिळाली की मी इथे करू शकते, तर मला फार आवड आवडला.
आणि याची माहिती कशी झाली तुम्हाला?
अ, माझ्या ब- बहिणीने माझं रजिस्ट्रेशन करून दिलं होतं. माझा एक्झाम झाला आणि मला तिने सांगितलं, मग मी लगेच आले इथे. हा, खूप छान वाटलं.
कसं वाटलं?
एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव खूप छान होता आणि काहीतरी शिकायला मिळालं. सगळे सगळे आले सगळ्यांकडून आणि जजचे नवीन कमेंट्स ऐकायला मिळाले, कसं पाहिजे काय वगैरे सर्व.
एच आर ची काय प्रतिक्रिया होती?
अ, सर्वांना खूप आवडला आणि मला सर्वांना टेस्ट करायला द्यायचा होता, पण जजलाही खूप आवडला आणि त्यांनी संपवून टाकला तो. तर मला सर्वांना टेस्ट पण करता द्यायला द्यायला नाही आला, उरलाच नाही तो.
काय आव्हान करता तुम्ही नवीन जनरेशन?
अ, मला आमचा बिझनेस ह्या स- याच्या न- ह्या मीडियम थ्रू जास्त वाढवायचा, एक्सपांड करायचा आणि नेक्स्ट लेवलवर न्यायचा आहे. माझी माझ्यापेक्षा जास्त माझ्या बहिणीची इच्छा आहे की बिझनेस आमचा चीज केकचा खूप ग्रो करावा आणि तिची तिचं मा- माझ्यापेक्षा जास्त तिचा खूप विश्वास आहे की मी ची म्हणजे खाण्यामध्ये बनवण्यामध्ये खूप चांगली आहे. सो मला वाटेल की माझा चीज केक सर्वांना खूप आवडलाय.